ताईंनो, सर्वांना नमस्कार. बघा, आजचा व्हिडिओ तुमच्याकरता खूप महत्त्वाचा आहे, कारण हा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही मिळणार नाही. कारण एवढी महत्त्वाची आणि खरी मुद्देसूद माहिती ही आपण आजच्या व्हिडिओवरती बघणार आहे. ती माहिती म्हणजे हा कोणत्या लाडक्या बहिणीला मोबाईल मिळणार आहे. आणि बघा, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अशी हिट झाली आणि ती योजना आता वर्षोवर्ष ही चालू असावी ही प्रत्येक ताईला वाटतंय. असंच बघा, एक लहानसा प्रयत्न शासनानं अजून केलेला आहे, तो म्हणजे कसा की महिलांना मोबाईल गिफ्ट द्यायचा दिवाळीच्या निमित्तानं, आणि ते गिफ्ट देणं झालंयसुद्धा. जो पहिला टप्पा होता मोबाईल गिफ्ट करायचा तो झाला आहे. आता यासाठी महिला पात्र कोणत्या असणार आहेत, नेमका अर्ज करायचा कसा, अर्ज कधी करायचा, अर्ज कुठे करायचा, तुम्हाला फोन देणार कोण आणि त्या फोनवरनं काम करायचं काय, एवढ्या काही गोष्टी आहेत. हे सविस्तर तुम्हाला माहिती या व्हिडिओमधून मिळणार आहे. तत्पूर्वी ताईंना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण जे महत्त्वाची आपण माहिती टाकत असतो ती माहिती तुम्हाला टाकेल त्यावेळेस लगेच पाहता येईल. ठीक आहे. बघा आता ताईंनो, जी ही योजना आहे या योजनेची सुरुवात झालेली आहे रत्नागिरी जिल्ह्यातून. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी तो घोषणा केली होती आणि त्यांनी ते वाटपसुद्धा केलं. सप्टेंबरमध्ये ह्या लाडक्या बहिणींना मोबाईलचं वाटप ही यशस्वीपणे दोन हजार प्लस महिलांना, दोन हजार चारशे महिलांना हा मोबाईल गिफ्ट दिलेला आहे रत्नागिरी ह्या जिल्ह्यामध्ये. आता मग स्त्रियांना प्रश्न पडतो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फक्त दिला आहे का, बाकी जिल्ह्यात ही योजना नाही का? तर ताईंनो, तुमच्याकरता खुश खबर आहे, ही जी योजना आहे चौतीस जिल्ह्यामध्ये आणि तीनशे एक्कावन्न तालुक्यामध्ये ही योजना चालू आहे. आणि ह्या चौतीस जिल्हे आणि तीनशे एक्कावन्न तालुके ह्या चौतीस जिल्ह्यामधील ह्या सर्व ताईंना याचा लाभ हा मिळणार आहे. आता तुम्हाला मी माहिती सांगत चलतो, तुम्ही साईडला मी फोटो लावतो, तुम्ही ते फोटो वाचत पण चलत चला, पण माहिती पण ऐकत चला, ठीक आहे. कारण ते वाचून तुम्हाला सांगणं हे जमणार नाही मला, कारण तुम्हाला पटल्या पाहिजे गोष्टी, तुम्हाला त्या गोष्टी कळल्या पाहिजे. बघा ताईंनो, जे एक महाराष्ट्रामध्ये एक योजना आहे, एक ग्रामीण स्तरावरती महिलांची गरिबी दूर करण्यासाठी, महिला सक्षम करण्यासाठी एक योजना आली ती, ते म्हणजे सध्याची फिट योजना, माजी मुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना होती. अशीच बघा एक योजना आलेली आहे, ती योजना म्हणजे उमेद महाराष्ट्र राज्य जीवन ज्योत अभियान. आता हे अभियान नेमकं काय आहे ह्या तुम्हाला गोष्टी कळल्या पाहिजे, मग तुम्हाला योजना कळणार आहे काय आहे ते. बघा, हे जे अभियान आहे, ती योजना आहे ती म्हणजे ग्रामीण स्तरावरती जे आपण बचत गट तयार केलेले आहेत, त्यातून काही उद्योग तुम्ही तयार केलेले आहेत बचत गटाच्या मार्फत, तेच योजना आहे उमेद योजना, उमेदमधील जीवनज्योत राज्य जीवनज्योत अभियान, त्या अंतर्गत ही बचत गटाची योजना आहे. त्यामध्ये बघा लघु त्यामध्ये लघु उद्योग असतील बचत गटाचे, लहान लहानचे व्यवसाय असतील, हे त्यामध्ये सर्व मोडतात. आता हे तुम्हाला कळलं, उमेद महाराष्ट्र जीवनज्योत अभियान जे आहे या अभियानामध्ये बचत गटामध्ये सी आर पी नावाची एक पोस्ट असते बायांची किंवा बचत गटाच्या महिला असतील. पूर्वी काय व्हायचं, कुठलं गटाचं काम करायचं म्हटलं तर आपल्या मुलाचा फोन घ्यायचा, नवऱ्याचा फोन घ्यायचा, वडिलाचा फोन घ्यायचा, असं महिला करायच्या. आणि त्यामुळं काय व्हायचं, महिलांचं काम जे आहे ते काम वेळेवर आणि योग्य पद्धतीने होत नव्हतं. मग ज्यावेळेस मिटिंग घेतली गेली त्यामध्ये ठरवलं की ह्या सर्व ताईंना आता मोबाईल हे वितरण करावं लागेल, कारण त्यांच्या कामाला बघून किंवा त्यांच्या कामाला चालना मिळावी किंवा त्यांच्याकडे हक्काचा फोन हा असावा, त्याहून त्यांना पूर्णपणे काम करता येईल, ह्या भावनेतून रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी घोषणा केली आणि प्रथमच पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजनेचा शुभारंभ त्यांनी केलेला आहे रत्नागिरी जिल्ह्यामधून. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोबाईलचं वाटप सुद्धा झालं. तो साईडला तुम्ही फोटो बघून घ्या, तिथं मोबाईलचं वाटप सुद्धा करण्यात आलं. फक्त कारण काय होतं, गरिबी निर्मूलनासाठी जे अभियान राबवलं होतं त्यामधील सी आर पी महिलांना मोबाईल देणारा पहिला जिल्हा म्हणून रत्नागिरी जिल्ह्याची आता सध्या ओळख होत आहे आणि त्याचं वाटप सुद्धा त्या जिल्ह्यानं केलं यशस्वीपणे. आता नेमकं ह्या महिला आहेत, म्हणजे ज्या महिला बचत गटामध्ये आहेत, गटाला आहेत, ते बघा प्रत्येक गावागावामध्ये महिला आहेत. अशा सर्व महिलांना मोबाईलचं वाटप हे भविष्यामध्ये किंवा आता निवडणुकीपूर्वी होऊ शकतं. कसं समजून घ्या, लाडकी बहीण योजना जशी महाराष्ट्रासाठी पूर्ण महिलांसाठी आहे, अशीच आता ही योजना आहे, शुभारंभ केला रत्नागिरीला, त्यामुळे त्याच्या धर्तीवरती रत्नागिरीच्या या या स्त्रियांना, ताईंना मोबाईल दिलाय. याचा अर्थ महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यामधील तीनशे एक्कावन्न तालुक्यातील ताईंना सुद्धा मोबाईल हा मिळणार आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की मग ही योजना कुणाला लागू आहे, ही योजना प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागू आहे का? तुम्हाला सांगितलं मी, चौतीस जिल्ह्यामध्ये तीनशे एक्कावन्न तालुक्यामध्ये ही योजना लागू आहे, उमद उमेद महाराष्ट्र राज्य जीवनज्योत अभियान. ठीक आहे, मला गोष्ट इथपर्यंत कळली असेल. आता बघा पुढला टप्पा ऐकून घ्या. आता या ठिकाणी या महिलांना मोबाईल वाटप झालेलं आहे, असंच प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाटप हे शंभर टक्के होणार, कारण पालकमंत्री म्हणून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आहे तो निर्णय याविषयी घेऊ शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या अर्ज करायचा कुठं, नेमका अर्ज कसा करायचा, तर यांना तुम्हाला कुठलाही अर्ज करायचा लागणार नाही किंवा ह्याला अर्जसुद्धा कुठं ओपन होणार नाही, लिंक नाही, अर्ज नाही, कुठली साईट नाही, काय नाही. तुमचं रेकॉर्ड हे पूर्ण शासनापर्यंत रेकॉर्ड आहे गटाचा. तुमचे गट ॲक्टिव्ह असतील तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे हे बघा, म्हणतात ना लोक ते की गटाच्या म्हणजे कसं आता अर्ज निघणार आहे, अर्ज भरा, तारीख येईल, हे असं काहीही नाही. तुम्हाला कुठंही अर्ज भरायचा नाही, तुम्हाला कुठं जाऊन के वाय सी करायची काहीही गरज नाही. नो अर्ज, no K Y C, no document, काहीच नाही. तुम्ही त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहात गटामध्ये, तुम्हाला याचा लाभ हा मिळणार आहे. आता काम करायला ताईंनो, ज्या महिला गटामध्ये आहेत किंवा आपल्या प्रत्येक गावातील ग्रुपमध्ये हा व्हिडिओ सेंड करायचा प्रयत्न करा, कारण योग्य ती माहिती गावापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्या गावातील ज्या सी आर पी महिला असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. कारण ज्यावेळेस तुमच्या जिल्ह्यामध्ये योजना येईल त्यावेळेस तुम्हाला याचा लाभ घेता आला पाहिजे ना. त्यामुळं हे व्हिडिओ तुम्ही सर्व गावाच्या ग्रुपमध्ये शेअर करा, कारण त्यांच्यापर्यंत माहिती ही पोचायलाच पाहिजे. आणि बघा, ज्या ताईंचं अजून त्या ताईंना बोनस मिळाला नाही, त्यांना बोनस वाटप चालू आहे. आता यांना आपला बोनस म्हणता येणार नाही, कारण बोनस हे काय असतं, एखादा हप्ता आगाऊ असतो, पण हे कसं आहे, पुढचा हप्ता तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मिळत आहे, म्हणजे तुम्हाला अग्रिम रक्कम मिळत आहे. अग्रिम रक्कम हा भाग वेगळा आहे आणि बोनस हा भाग वेगळा आहे. त्या गोष्टीमुळे सर्व ताईंच्या अकाउंटला बघा पैसे येत आहेत बोनसचे, त्यामुळे तुम्ही ते चेक करून घ्या. आणि जी गॅसची योजना आहे, मुख्यमंत्री उज्ज्वला जी योजना महाराष्ट्रामध्ये राबवली गेलेली आहे, त्या योजनेच्या अंतर्गत सर्व ताईंना तीन सिलेंडर हे मिळणार आहेत. आता त्याची प्रोसेस काय असते, सिलेंडर कोणाला आहेत, गॅस नवऱ्याच्या नावावर, गॅस भावाच्या नावावर, गॅस वडिलांच्या नावावर आहे, करायचं काय, आपण याविषयी बघा काल एक व्हिडिओ पोस्ट केला दुपारी, जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. त्यात मी सांगितलं तुम्हाला पात्रता काय आहे, नेमकी अटी काय आहेत, नवीन कुठला शासन निर्णय आला आहे, किंवा जी आर काय सांगतो, कुठल्या महिला पात्र आहेत आणि ते अनुदान तुम्हाला कसं तुमच्या अकाउंटला मिळणार आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती काल सांगितलं तुम्हाला. जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला पूर्णपणे माहिती कळून जाईल. फक्त काही मोठं काम नाही, फक्त तुम्हाला एक के वाय सी फक्त जाऊन करायची आहे. ज्या ठिकाणाहून तुम्ही गॅस घेतलेला आहे त्या ठिकाणी जाऊन के वाय सी करून घ्या, तुमच्या अकाउंटला आठशे नऊ रुपये हे तीन वेळेस येतील. म्हणजे वर्षामधून एका राशन कार्डावरती तीन मोफत तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार आहेत. ही ते दोन अपडेट होते महत्त्वाच्या. आणि ताईंना एक विनंती आहे, फक्त तुम्ही अपडेट राहा, तुमच्यापर्यंत सुद्धा हे मोबाईलची जी योजना आहेत, मोबाईलची योजना हे नक्कीच येणार आहे. आता फक्त एका जिल्ह्यात त्याचं वाटप झालंय, आता याचं वाटप हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हायला सुरुवात होणारच आहे. आणि ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये वाटप व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस तुमच्याकरता प्रथमतः अपडेट मीच घेऊन येईल. मग तुम्हाला सांगा, तुम्हाला ही जी होती माहिती, तुम्हाला माहिती माहिती होती का आतापर्यंत?
हे पण खाली करून सांगा. आणि ज्या ताईंना रत्नागिरी ताईंना कोणी बघत असेल, त्यांना मोबाईल भेटला असेल तरी खाली कमेंट करून सांगा की आमचा जिल्हा रत्नागिरी आहे आणि आम्हाला फोन मिळाला. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा, कारण अशी महत्त्वाची आणि योग्य खात्रीशीर माहिती आपण तुझ्यापर्यंत पोहोचवायचा नेहमी प्रयत्न करत असतो. ताईंनो, खुश राहा, हॅपी राहा, आनंदी राहा, काळजी घ्या स्वतःची आणि कुटुंबियांची सुद्धा. नमस्कार.